आणि बाजूला आहेत आपल्या पापड्या तिथं समोरच्या घरात. ते कौलांचा चहा पण उकलतं. पीठ बीट मल्ला मैंने ना, भाकरींची तयारी कर. मी घेतले इकडशीन याचा शिरोल्याचा भरीत. प्रत्येक पिशवीन दोन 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 घाऱ्या टाकल्या तर त्याच्यात. शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे मंगळवार आणि पाण्याने पूर्ण वाट लावली सगळीकडं, ओला ओला पण झाले आणि इकडे तिकडे वस्ती पडल्या त्या वेगळ्या. आणि बाजूला आहेत आपल्या पापड्या तिथे समोरच्या घरात. ते कौलांचा त्यांच्या ताईच्या पापड्या आहेत आज. आणि तिथं त्यावी घाऱ्या बनवायला पण घेतल्या. तिथं समोरच घर दिसतं इथनं आणि तिथं जाऊच आपण थोड्या वेळात. कशा काही घाऱ्या बनवतात आणि ते दाखवू तुम्हाला आणि त्याही सांगितलं कशा बनवतात ते पण सांगू तुम्हाला. तर थोडं कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये माझे. आणि थोड्या वेळात तिथं जाऊ, आता चहा वगैरे पिऊन घेते आणि नंतर तिथं तुम्हाला दाखवायला जाते. ते काही लगेच होणार नाही, त्यांना उशीरच लागेल. तिथं भरपूर आहेत, एक दोन टाक्यांचा पीठ त्याही रात्री कालवले. तर रात्रीच जाणार होतो मी दाखवासाठी तुम्हाला, व्हिडिओ दाखवासाठी. आणि तर पाऊस पडला ना, त्याच्यामुळे जाम घाण पडली ती ओट्यावर इथं. तर सर्व साफ करायचा होता आणि भाकरी वगैरे टाकायच्या होत्या, त्याच्यामुळं काही गेलोच नाही. तर आता नंतर थोड्या वेळानं जाऊ आपण आणि संध्याकाळची पापड्या पण तलाला जाऊ, तेव्हा पण दाखवू तुम्हाला. चहा पण उकलतं, भांडी वगैरे भरल्यान भरपूर घासायची. लाईट लवकरच गेले, इन्व्हर्टर आहे म्हणून बरा झाला, नाही तर मुलं आता उठलीच ती झोपांच्या. प्रियांश उठला असता, कार्तिकीचा उठला तरी काही फरक नाही, पण प्रियांश लगेच घरी घ्यायला सांगेल मला. तर आता सर्व झोपले ना, आता चहा वगैरे पिऊन घेते. मग कपडे पण पडले आणि इकडं आता लाईट येईल तेव्हाच टाकू. आणि रात्रीने टाकलेले ते तर अजून वालत टाकलंच नाही, याच्यातच पडलं आहेत ते, वालतच नाही टाकले. वा, रात्री ते टाकलं तर पाऊस आलता ना, त्याच्यानं भिजली ती ना सगळी जणं, तर त्याच्यानं ते कपडे टाकलेले मी. तर रात्री झालं ते 11-12 वाजता, मी काही टाकलंच नाही. तर आता टाकते, चहा वगैरे पिते ना, टाकून घेते कपडे वाळत. मी लागली साफसफाई करायला बाहेरची, घाण पडले ना जाम. चला जाऊया लग्नाचे घारे कसे बनवतात ते बघायला. इकडे इकडे घेतले ना वडं करायला. लग्नाचे घारे का काय बोलता नाही ना, मेंदू वडे. आपल्या इकडे घारे पण बोलतात ना. म्हणजे रात्रीने तुम्ही काय केलं पिठाचा? त्याच्या आधी दलाला काय काय टाकला दा? दलाला काय काय टाकला दा?
चण्याची, उडदाची.
हा, उडदाची, चण्याची.
काय काय
याला लिहून दिल ता मग त्यांच्यावाली चिठ्ठी. मग रात्रीने तुम्ही गुलाचा पाणी केला ना, मग तो मिक्स केला त्याच्यात गुल ना, मग कोळशाची ठेव या दिली. मग ते झाकून ठेवला कोळशाची टेकत त्याच्यावर कोळशावर तेल टाकला गरम झाल्यान लय भारी. मस्त गोल गोल आल्या. ते साशम पडताना आता त्या आम्हाला चाकाला पण दिल्या. मेंदवड, मेंदवड म्हणजे घारेच बोलतात त्यांना, गारे. मगाशी गेलतो ना, आम्हाला टेस्ट करायला दिली त्यावेळी. बघा, मस्त लागतं, टेस्ट पण मस्त आहे ना. जास्ती करून अलिबाग साईडला बनवतात ना, पनवेल साईडला. तर आता आमच्या इकडं पण आता बनवायला लागले आणि आम्ही काही पनवेल साईडलाच आहे, पण तिकडं पोयनारला जास्ती बनवतात, इकडं कमी. पण अंदा इकडं पण जाम लोकांनी बनवलं, त्यावेळी पण बनवलं म्हणून मस्त लागतात. आणि मेथी तिचा वास पण मस्त येतं आणि गुलाचा पण वास येतो. तर नंतर भेट. आता जेवण वगैरे बाबांना बनवला, भाकरी टाकल्या नाचणीच्या आणि बिड्डा घातले. आता तांदूळ संपले आणि वरती चालले तांदूळ आणायला. तर चला माझ्यासोबत वरती, तुम्हाला दाखवते तांदूळ आम्ही कसे भरले आहेत ते. पाणी बघा कसं आले वरती ना, किती घाण उरले बा. अरे अरे, सगळी घाण आले वरती. याच्यात पण घाण भरली ती, त्याच्यात पण पूर्ण पाणी भरले. इकडं तिकडं सगळी घाण झाले. या पण सगळं वरचे, हे सगळं वरती ठेवलेलं सगळं खालती आले. या पोतल्या पण सगळ्या खालती आल्या. सगळं भरायला लागेल ना, साफसफाई करायला लागेल. तर पाऊस पडायच्या आधी सगळी साफसफाई करायला लागेल वरची. जास्ती वरती येत नाही आम्ही, पण ती जामच घाण झाले.
सगळे आई साफ करीलच पाणी भराच्या आधी सर्व. आता याच्यात तांदूळ आहेत, आपलं रोजचं घालता होते ना, बाकीचं तिकडं भरल्यान, तिकडं खायचंच भरल्यान आणि इकडं सगळं भाकरींचं तांदूळ आहेत जयाचं. हे सगळे जयाच्या भरल्यान, सगळे झाकून बांधून ठेवल्यान, म्हणजे हवा नको लागायला. प्रत्येक टाकीला बांधून ठेवले आईने भरता वेळेस. सगळ्यांना गाठी मारल्यान आणि तिकडं खायचं बघा.
Too good for me. Don't you worry, it's okay to take.
छोटं म्हणजे याच्यातलेच काढतो सदर हे वापरता. याच्यात थोडीशी आली भरल्यान, याच्यातच नाही आहेत, वरतीच होती आली. यात दिसत तर नाही मला अजिबात. आहे ना थोडी थोडी इथे एक दिसतं. हे साफ करायला लागतं ना रोजचं. पहिले टाकून घेऊ सगळं. झाकण पण लावून घेऊ, टेन्शन नाही. लवकर दिला. डब्बा पण पडले, जर किती येतो उचलायला, साईडला करून ठेवते आता त्याला पण. तर चला आता जाऊ चला. आता पाऊस पडले ना, एवढी गरम होतं ना आजची, पूर्ण तापमान जसं वाढले जास्ती. अजून इथं मांडव घातला नाही काही, आता घालतील मंडपवाले. काल पाण्यामुळं काही घालायला भेटला नाही. तिकडं नवरीला भरायला घेतले चुडा. अरे कासार मामा भरतो चुडा. कार्तिकीचं पण सर्व तिकडंच गेल्या ना. मग कशी त्या घाऱ्या काढून झाल्या पूर्ण, बरेच एक टाकीच्या जास्त झाल्या घाऱ्या काढून. एक टाकीचा पीठ होता, म्हणजे दोन टाक्या झाल्या. आणि आता संध्याकाळचे पापडे आहेत. ते बघा किती आले आणि त्याच्यात सर्व साफ करून घेऊ ना, मग भात घालू. याच्यात घेतल्या नाही, पहिले ते काढलेलं होतं, त्याला मोजून घेता दोन ग्लास. दोन ग्लासांचा काही खपणार नाही, तेवढा पुरेसा होता आम्हाला. ते वाजलेले आहेत 5 आणि मांडव वगैरे घातले नाही, तिकडे आवाज पण येतो पापड्यांचा. घालायला घेतले, अर्धा घातले, उन्हावणे पण दांडले. भाकरी टाकायला घेतल्या आणि मी तिथं पापड्यांना पण जायला लागेल बरं. तर भाकरी टाकून वगैरे घेते आणि भराव पण जायचं आहे मला थोडासा थोडासा मार्केटात पण खरेदी करायला जायचं आहे. तर भेटूया नंतर सर्व. सर्व पीठ बीट मळला मी ना, भाकरींची तयारी केली सर्व. आता भाकरी टाकून घेते पटापट. तर आता लाईट वगैरे गेली आमची आणि गाणे पण बंद झाले तिकडे ना. परत वारा पाणी चालू झाले इकडे. पाणी तर ना आला, पण वारा सुटले इकडं, सगळीकडं वारा सुटले. हे बघा, तिकडं प्रियांश काहीतरी बाबाला सांगतं, दुकानावर न्यायला सांगत असेल तो. तर बघा ना, इकडे जेवण बनवायला घेतले. आता ऊन पण येतं ना, पाणी पण उठतंय बघा.
माझ्या भाकरी पण झाल्या माझ्या, सहा सात झाल्या भाकरी. आणि सुटले ना तिकडं पण जेवण बनवायला घेतले, चुलं वगैरे पेटवल्या. मी घेतले इकडशीन याचा शिरोल्याचा भरीत करायला. इकडं चटणीला सामान घेतलं, इकडं खोबरं वगैरे वाटून घेतले आणि याच्या सर्व टाकले. आता वाटून घेते सर्व आणि भरून घेते शिरोला भरीत. चटणी पण वाटून झाली माझी, मीठ वगैरे टाकला मी. आता शिरोलं कापता आणि भरून घेता त्याच्यात. आणि मीठ टाकले ना तो मिक्स करू दे. मोठा मीठ काही टाकला नाही मी, छोटा टाकले. शिरोले पण कट केले मी, दोन दोन भाग केले आणि प्रत्येकाचं हे बघा असं कट केलं. तर हे भरून घेते आणि याच्यात या टोपशीत डायरेक्ट फ्राय करते. असं घ्यायचं, असं भरायचं आतमध्ये. आता या थोडंसं राहिले, त्यांना फ्राय करून घेते. बस बस, असे फ्राय करायचे त्यांना. ठीक आहे, सोडू आपण. हा प्रियांश वाजवतो भांडी मध्ये, त्याचा भांडी वाजवायचं काम ते भांड्यांच्या मांडलीवर टांगते. हळद पण सोडते आणि बटाटा पण टाकले त्याच्यात, थोडंसं मीठ पण टाकते, वरून सोडते. आणि आता झाकून वाफेवर शिजवेन, मस्तपैकी वाफेवर होतील ते. तर माझी आता मस्तपैकी भाजी पण तयार झाली. थोडंसं तेल सोडायला लागेल, तेल कमी झाला. शिजले आता बटाटा वगैरे, तेल सोडते आणि गॅस बंद. आता माझी बाजारात जायची तयारी झाले. आता बाजारात जाऊन येते पटकन आणि नंतर इथं पापड्यांना जायचं आहे. तर चला लवकर जाऊया आपण बाजारात. पापड्यांशी ना आम्ही मगाशीच आलो ना, भरावली पण आलो. भरावली आले आले आम्ही पापड्यांना गेलो का तर पापड्या चालू झाल्या तिकडं. तर काही शूट करायला भेटला नाही, मोबाईल काही घेऊन गेलो ना आम्ही. आणि एवढी माणसं होती ना तिथं, त्याच्यामुळं काही मोबाईल राधिकाला सांगितलं मोबाईल आणा, राधिका होतं मला तर नाही शूट करायला जमणारच नाही, माणसं एवढी आहे तिथंशी. तर काय नाही आम्ही शूट वगैरे केला नाही. भरपूर तिथं पब्लिक होती, म्हणजे पाहुणी भरपूर होती. तर आता पापड्या दिल्या ना तर तुम्हाला दाखवते. आल्या बघा आम्हाला किती पिशव्या दिल्यान पंकुडींच्या मम्मीने, डबल डबल सगळ्यांना दिल्यान. आणि ह्याच्यात त्याच्यात दोन दोन, प्रत्येक पिशवीन दोन दोन घाऱ्या ठेवलेल्या. प्रत्येक पिशवीन दोन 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 घाऱ्या टाकल्या, तर त्याच्यात सर्वातल्या काढल्या आणि खराब होतील तर फ्रीजमध्ये ठेवू दे बरं आतमध्ये. नाही या पापड्या आता आमच्या घरात काय जास्त कोणाला पापड्या आवडत नाही, तर तरी त्याही जबरदस्ती दिल्या. तसे तर पॅक करून ठेवी ना, तर कोण आला का त्यांना देऊन टाकू खायला. मला तर जास्ती पापड्या आवडत नाही, आई पण, आईला तर बरं नाहीच किती दिवस वाटत, त्याच्यामुळं काय आई खाणार, आईने पण नाही खाल्ल्या, बाबांना तर पटतच नाही ना, ते तर काही खायतच ना पापडी वगैरे, कोणच नाही खाल्ल्या, जागच राहिल्या. आणि मला तर रात्रीचे जमत नाही तेलकट वस्तू, तर तसेच राहिल्या ना. तर बघू उद्या ना कोण आला त्यांना देऊन टाकू आपण, आणि कोणी खाल्ल्या तर. आत भरावली पण गेलतो भरावं, तिथं पण काही शूट जास्ती केला नाही काय. मग यांना खायला आणलं पोरींना तिथनं, मंचुरियन गेलतो आणायला आणि बरंच काय बी प्रोडक्ट्स पण आणले मी, ते तुम्हाला दाखवते आता मेकअपचे. आणि आणले भरवले सामान ते तुम्हाला दाखवते. हा एक आणले, हा प्रायमर, या लिपस्टिक, मेकअप सामान सर्व. काहीच नव्हतं, सगळं संपलं आता आमचं सामान. आम्ही काही अंदा काहीच आणलाच नाही जास्ती सामान वगैरे. सर्व मेकअपचं सामान संपला, तर काहीच नव्हतं राहिला. मुलाही सर्व प्रियांशनी फोडला तर सगळं मेकअपचं या बी. आणि ते पण काचेचं पण सर्व गणपतींना पण ते पण आपटलं, तर काहीच नव्हतं राहिला. तर त्याच्यामुळे आता थोडा थोडा आणले सर्व. आणि दुकानावली पण, किराणा दुकानावर पण गेलतो, तिथं पण थोडं थोडं सामान घेऊन आलो न. पटकन लगेच पापड्या इकडं चालूच झालत्या तांदूळ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओत अशाच. तर बाय बाय.